नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 8 दिवसांनी आपले बाप्पा विराजमान होणार आहेत, म्हणून मी गणेश चतुर्थी स्पेशल असं कमलासन केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, सुंदर असा कमलासन केलेला आहे. हे कसे केले हे पूर्ण व्हिडिओसाठी आपण व्हिडिओला सुरुवात करू.
माझ्याकडे असे ब्लाऊज शिवून राहिलेला कापड होता, ते मी 8 बाय 8 इंच असे घेतलेलं आहे. यालाच मी राऊंड शेप करणार आहे. असे एक एक इंच सोडून असं मार्क करून घ्यायचे, नंतर ह्याला कट करून घ्यायचे. राऊंड शेप कट होईल तर राऊंड शेप कट करून घेतलेले आहे. त्याला अस्तर देखील त्याच मापाचं मी कट केलेले आहे. नंतर खाली लावण्यासाठी असे मी हे देखील 8 बाय 8 इंचाचं हे घेतलेलं आहे. तर हे राऊंड शेप आता मी शिवून घेणार आहे. हे बघा, हे शिवून घेतलेलं आहे 1 इंच सोडून. तर हे मी पूर्ण सरळ केलेलं आहे. सरळ केल्यानंतर हे 1 इंच सोडलेला मी ते देखील शिवून घेणार आहे. अगदी राऊंड शेप हे व्यवस्थित व्यवस्थित आपल्याला हे शिवून घ्यायचे. नंतर एक कार्डशीट घेतलेला आहे, तिथे मला असे पेटलसाठी कमळाचे पेटलसाठी असे मला शेप हवे होते. हे देखील मला कपडा राहिलेला, ब्लाऊज शिवून राहिलेला कपडा होता, त्याच कलरचं मी अस्तर देखील घेतलेला आहे. त्या शेपनी मी हे कापून घेतलेलं आहे. हे पेटल्स मला 10 लागणार आहेत, तर मी हे शिवून घेतलेलं आहे. फक्त वरची बाजून शिवून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पेटल शेपनी वरचं बाजू शिवून घ्यायचे, आतील बाजू सीधा करून आपल्याला परत ह्याला डबल स्टिच करून घ्यायचे वरून. तर मी असे सगळे पेटल्स शिवून घेतलेले आहेत. तर आपण राऊंड शेप केलो ना, त्याच्यावर आपल्याला हे पेटल्स ठेवायचं आहे. आधी आपल्याला ठेवून बघूत आपण कसं वाटतं, नंतर आपल्याला अंदाजा येईल की आपल्याला किती स्पेस ठेवावा लागेल. तर बघू शकता तुम्ही, मार्क देखील करून घेतलेला आहे मी. तर या पद्धतीने आपल्याला पेटल्स लावून घ्यायचं आहे. पेटल्स लावून झालेला आहे, हे स्टिच करून घेतलेलं आहे मी. तर ह्याला असे साईडनी मला लेस लावायचे. लेस लावल्याने खूप सुंदर असा लुक येतो. हे बघू शकता, हे मी 1 मीटर गोल्डन लेस घेतलेला आहे. हे कमलासन गोल्डन लेस लावल्यामुळे खूप छान सुंदर ह्याचा लुक येतो. तर हे लावून घेतलेलं आहे. हे 5 पेटल्स झालेलं आहे, ह्याच्यावरच अजून 5 येणार आहेत. असे टोटल मला 10 पेटल्स लागणार आहेत. हे बघा, लेस लावले की खूप सुंदर असा लुक आलेला आहे.
ह्याच्यावर देखील त्याच पद्धतीने मी पेटल्स लावून घेतलेला आहे. हे पाहू शकते, खूप सुंदर असा कमळ आसन झाला. तर मी आता चौकोन मगाशी कापून घेतलेलं तसंच मी अस्तर कापून घेतलेलं आहे आणि स्टिच करून घेतलेलं आहे आणि बाकीचं साईडचं मी कापून घेतलेलं आहे. 1 इंच सोडून हा स्टिच करून घेणार आहे. तर ह्याला देखील मी लेस लावणार आहे. लेस लावल्याने खूप छान सुंदर लुक येतो. हे बघू शकता तुम्ही. हे साईडने मी असं सुंदर स्टोन लेस लावलेला आहे. हे मी खाली लावण्यासाठी घेतलेलं आहे. ह्याच्यावर पेटल्स ठेवून असं स्टिच करून घेणार आहे. आतल्या मधल्या साईडने मी देखील आता लेस लावणार आहे. खूप छान झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर माझ्याकडे असे राहिलेला लेस होता, ते देखील मी मधल्या भागात मी लावणार आहे राऊंड शेपमध्ये. तर हे वेगवेगळे लेस लावल्याने खूप छान लुक येतं. हे बघू शकता तुम्ही. हे मी राऊंड लावून घेतलेला आहे ब्ल्यू कलरचा हा असा लेस. तर तुम्ही ह्याच्यावर कलर देखील ठेवू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्की हा ट्राय करून बघा. आपल्याला कमी खर्चात हे कमल आसन खूप छान झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते स्वामी विराजमान करून. माझ्याकडे स्वामी समर्थांचं मूर्ती होतं, मी तुम्हाला ते ठेवून दाखवणार आहे. बघा, सुंदर असा स्वामींची मूर्ती खूप सुंदर वाटते. तुम्ही कलश देखील ठेवू शकता.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. तोपर्यंत नमस्कार.